नमस्कार विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे तुमचं आपल्या Target Police Bharti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काल आपण बघितले होते मुंबईत एकूण किती फॉर्म आले होते, तर आज नवीन अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये किंवा आज सकाळपर्यंत किती फॉर्म आले होते आपण, शिवाय किती टोकन नंबर पडले होते आणि किती ॲप्लिकेशन्स आलेले, खास करून महिलांचे, ते आज आपण बघणार आहोत. बघूया मुंबईच्या इथे तिन्ही दाखवते, Mumbai constable plus jail police आणि बँड्समॅन या तिघांचे. मुंबई पोलीसला काल रात्रीपर्यंत आले होते दोन लाख बत्तीस हजार सातशे दोन, दोन लाख बत्तीस हजार सातशे दोन इतके फॉर्म आले होते आणि ॲप्लिकेशन्स आलेले टोकन नंबर. नंतर जेल पोलीससाठी आलेले पंच्याऐंशी हजार, किती पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणीस, पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणीस. बँड्समॅनसाठी आले होते सहा हजार पाचशे त्रेसष्ट, सहा हजार पाचशे त्रेसष्ट इतके फॉर्म आले होते. त्याच्यापैकी बँड्समॅनचं तुम्ही जर बघितलात एवढे सहा हजार पाचशे त्रेसष्ट फॉर्म आले होते आणि त्यापैकी जे ॲप्लिकेशन्स रिसीव्ड झालेत म्हणजे पेमेंट केल्यानंतर एक हजार ऐंशी एवढे पेमेंट रिसीव्ड झालेत. यात परत शेवटच्या दुसऱ्या दोन दिवसात अजून त्याच्यामध्ये ॲड होतील, शेवटच्या दिवसांमध्ये खूप त्याच्यामध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. आणि इथे पोलीसचं जर बघितलात तर दोन लाख बत्तीस हजारापर्यंत आहेत, तर ते शेवटच्या दोन दिवसापर्यंत अडीच लाख क्रॉस करून तीन लाखापर्यंत पोहोचू शकतात एवढे ॲप्लिकेशन्स. तर त्यापैकी हे महिलांसाठी जे जे आलेत महिला, तर त्याच्यामध्ये आहे सेहेचाळीस हजार तीनशे आठ इतका क्रमांक लागला होता. त्यानंतर अजून रात्री अपडेट आलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवतो मी की मुलींचं किती, खास करून सेहेचाळीस हजार सातशे चव्वेचाळीस इतक्या जणांनी पेमेंट केलेलं आहे. म्हणजे सेहेचाळीस हजार सातशे चव्वेचाळीस एवढ्या महिलांचे काय आलेले आहेत फॉर्म्स तुम्हाला आलेले पाहायला मिळतात. ओके, हे महिलांसाठी, उर्वरित असतील ते पुरुषांचे असतील. हे सेहेचाळीस हजार सातशे चव्वेचाळीस एवढे काल रात्रीपर्यंत आलेले हे फॉर्म आहेत, म्हणजे आज दिवसभरात पुन्हा पडू शकतात. तसेच आपण बघूया जेल पोलीससाठी किती आले होते. जेल पोलीससाठी आले होते वीस हजार आठशे वीस हजार आठशे एकसष्ट वीस हजार आठशे एकसष्ट इतका आकडा गेलेला आहे उमेदवाराचा अर्ज क्रमांकावरती, म्हणजे ॲप्लिकेशन्स म्हणू शकतो आपण त्याला. आणि टोकन नंबर तुम्हाला दाखवलेच आहे. टोकन नंबर साधारणपणे जेल पोलीसचे गेलेले आहेत वीस हजाराच्या आसपास, ठीक आहे, सॉरी पंच्याऐंशी हजारापर्यंत आणि वीस हजाराच्या आसपास टोकन गेलेले आहेत. शेवटचा आकडा तुम्हाला दाखवलाच आता मी जेल पोलीसचा आठशे एक्क्याऐंशी, वीस हजार आठशे एक्क्याऐंशी इतका आलेला आहे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला बँड्समॅनचा खास करून दिसतोय. बँड्समॅनचे आले होते सहा हजार पाचशे त्रेसष्ट आणि त्यापैकी ॲप्लिकेशन नंबर एक हजार ऐंशी जणांनीच पेमेंट केलेलं आपल्याला पाहायला मिळतं बँड्समॅनला खास. ठीक आहे, तर ही होती आजची अपडेट. परत या दिवसाची अपडेट आज रात्रीपर्यंत तुम्हाला नवीन मिळेल, जेणेकरून.